बरं रामू, तू असं कर, तालुक्याला जा आणि गाडगे बाबाचा फोटो घेऊन ये.
हा. तालुक्याला आणि एवढ्या उशिरा ना आत्ता, आणि तालुक्याला जाऊन तसं माझा काय उपयोग नाही.
का रे, काय झालं?
हा, तालुक्याला जाऊन काय उपयोग, मला ते गाडगे बाबा कोण आहे काय माहीतच नाही.
असं म्हणतोय हे बघ, हिथनं जायचं त्या दुकानदाराकडे आणि त्याला सांगायचं गाडगे बाबांचा फोटो द्या म्हणून.
हं.
हा, त्याचा तो दिल की हुडकून.
हे सरपंच, मी काय म्हणतो या त्या रामूला तालुक्याला घालवण्या परीस आपल्या गावातला फोटोवाला बंड्या आहे का नाही, त्याच्याकडे माप ढीगभर फोटो आहे, ती जाऊया की त्याच्याकडे.
हा होय की, असं म्हणतोयस?
हा होय, चला.
मग चला तर तिकडे जाऊया. ए रामराव, तुमची एक गाडी घ्या, माझी एक गाडी घेतो, जाऊन येऊ चार दिवशी.
सरपंच, माझी गाडी घेतली असती, पण ती काय झालं या, माझ्या गाडीत जरा खोळंबा झालाय.
कर काय झालं?
अहो सरपंच, आमच्या पांदीला आमची गाडी चालवून पाक खुळखुळा झालाय त्या गाडीचा. सांगतो तुम्हाला एक टॉली मुरुम टाका म्हणून आमच्या पांदीला.
चायला ह्याच्या मुरमाच्या काहीतरी करा रे. हा
हो सरपंच, बरं मी काय म्हणतोय, चालत गेलं तर पाय काय गळ्यात येते, तुम्ही चला चालत.
अरे रामू, माझ्या कमरेच्या चकत्या जरा ढिल्या झाल्या त्या बघ.
<laughs> मग सरपंच मी काय म्हणतो या, मग रात्रीचा जरा व्यायाम कमी करत जावा की.
शामराव, तुमच्या जीवाला काय हाडबीड? हा
अहो तसं नो, ती तालमीतला म्हणतोय मी, जोर मारायचा जरा कमी करत जावा.
बरं ते नव्ह सरपंच, त्या तालमीहून आठवलं, त्या तालमीत मागच्या वर्षी 2 टॉल्या तुम्ही माती टाकली सा, त्याच्याऐवजी एक टॉल्या आमच्या पांदीला मुरुम टाकला असता तर चाललं नसतं.
बोला. चायला ह्याच्या मड्यावर कोणी तर मुरुम टाका रे. हा आपलं काय चाललंय रामराव, तुमचं काय चाललंय या?
बर
हा उठसूट मुरुम मुरुम मुरुम.
बर, ते नव, तुम्ही असं बोलत बसण्यापेक्षा का नाही तर अंधार पडत आलाय आणि त्या बंडू फोटोवाल्याला रात्रीचं दिसत नाही, दुकान बंद करून पुन्हा जायच्यात आपल्याला गेलं पाहिजे त्याच्याकडे.
होय होय, ती आधी हाय टर्क असं दिसत नाही त्याला.
चला चला लवकर जाऊ.
चला.
चला चला.
100% असणार.
बंडू, हाय बंडू,
काय काम आहे?
अरे बंडू, तुझ्याकडे एखादा गाडगे बाबांचा फोटो आहे काय?
अहो सरपंच तुम्ही आहे वे? अहो होता हो, पण ते वाडीतल्या सरपंचांनी नेलाय.
इकडे कुठं बघतोय, इकडे बघ सरपंच इकडं आहे.
Thank you thank you.
अरे मग दुसरा एखादा तयार कर की.
अहो दुसरा कराय काय नाही, त्याला तालुक्याला जायला पाहिजे, प्रिंट आणाय पाहिजे.
अरे मग काय आम्हाला जायला नवी? हा, तुझ्याकडं होतंय का नाही तेवढंच सांग.
अहो म्या कुठं नाही म्हणतो या.
हे, लय याच्यात काय करायचं?
रामू हो, याला विशेष मिटिंग.
हा.
हित सरपंच आहे, हितच बघायचं, तिकडं कुठं बघायला लागलेस?
Thank you thank you. अहो त्याचं काय झालं, दोन फुट होतं माझ्याकडं, एक वाडीतल्या सरपंचाने नेला आणि एक मराठी शाळेत दिलाय.
अरे सुकाळीच्या, तुझ्याकडं होईत असलं तर सांग.
अहो नाहीच माझ्याकडे, मी कुठं देऊ?
तर मग अरे आधी असं सांग की मग. हा चला शामराव, ह्याच्या नादाला लागायला नको या टरकेच्या, नाही आपल्या डोळ्याला मोतीबिंदू होतील. चला.
चला.
जावा जावा, म्या कुठं आमंत्रण दिलं माझ्याकडे या म्हणून.
चला. आईला सरपंच जरा थांबा, 2च मिनिटात आलो. चला.
बरं रामू, आता काय करायचं? हा हा?
आता काय बसायचं टाळ वाजवत.
काय तिच्या-
बरं ती ना हो, फोटो कुठे मिळेल ती मला माहित आहे.
हं? कुठे मिळेल?
पहिला मुरुम कधी टाकणार ती सांगा, मग सांगतो.
तरी म्हटलं शामराव बिना मुरुमाचं बोललंच कसं नाही अजून. <laughs> सरपंच कावा टाकणार आहे ते सांगा मुरुम. <laughs>
हे बघा रामराव, आधी ग्रामपंचायतीच्या ऑफिसात गाडगे बाबांचा फोटो लागला की तुमच्या मुरमाचं पैसे मंजूर. सांगा आता कुठं आहे?
आत्ता कसं बोलला सरपंच, फोटो मराठी शाळेच्या हाफिसमध्ये आहे.
अरे ही सांगितलंस मी, अरे ही काय त्या बंड्यानं पण सांगितलंच होतं की.
बंड्यानं फोटो मराठी शाळेत आहे सांगितलेलं, कुठं लावलाय ती सांगितलं नव्हतं.
सरपंच त्या रामरावच्या नादाला लागत बसण्यात काय अर्थ नाही. मला माहित आहे गावात कुणाकडे आपल्या फोटो आहे ती. आपल्या गावातलं वास्कराप्पा आहे का नाही वास्कराप्पा, त्यांच्याकडे 100% फोटो आहे. आणि मी बघितलाय त्यांच्याकडे 100% फोटो आहे.
हे वास्कर नव, ऑस्कर अप्पा. मला माहित आहे त्या ऑस्कर अप्पाला का नाही स्वच्छतेचा लय घाण नाद होता. त्याला कोल्हापुरात एक पुरस्कार मिळाला होता, त्या पुरस्कारात त्याला गाडगे बाबांचा फोटो दिला होता. आणि तेव्हा मी साळला होतो, त्या वेळेला का नाही पेपरात त्याचा फोटो आला होता. त्याच्याकडे असणार आहे 100%.
हे मग झाकच काम झालं की. हे? चला तर मग आप्पाचा विषयच हार्ड करून टाकूया.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे. समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे, नजर कैसे आएंगे मेरे मर गए ले सारे. माझी डेंजर है लाईफ, माझी डेंजर.
वाजू काय?
काय?
दार दार.
हा हा, वाचवा.
वास्कर आप्पा, हा वास्कर आप्पा.
ए वास्करप्पा नव, ऑस्करप्पा.
आईला आप्पा जीवत असेल काय?
त्या ऑस्करप्पाला म्हणावं आता भास्करप्पा.
कोण हाय? काय पाहिजे?
सरपंच आले ते तुम्हाला भेटायला.
सरपंच कोणाचा?
अहो आप्पा, अहो सरपंच आपलाच की.
अरे बांबलीच्या कोणाचा? कोणाचं बियाणं आहे?
अहो आपा, मी ओळखलं नाही. मी वडाखालच्या धुंडीदादाचा पोरगा.
हा, कोणाच्या खालचा?
अहो, वडाखालचा, वडाखालचा.
बर, तू कोणाचा?
अहो म्या ओळखला नाही होय, म्या भीमराव अण्णाचा धाकटा पोरगा शामराव.
काय विचार, मी तुला विचारलंय होय, ह्याला विचारतोय मी.
मी जिलेबी बाईचा नातू रामू, रामू जिलेबी बाईचा नातू.
जिलेबी बाय त्या काळी काय कडक दिसायची.
काय म्हणाला?
अरे तसं नव, तुझी म्हातारी त्या काळी कडक जिलेबी बनवायची असं म्हणतोय म्या. बर, तू कोणाचा?
अहो म्या मगाशी सांगितलं नाही मी कोणाचा आहे ती.
अरे सुकाळीच्या, तुला विचारतोय मी, त्याला विचारतोय मी.
माझ्याकडे बघतोय ही. ए सांग.
मी डबऱ्यातल्या तात्याचा पोरगा.
बर, असं का? तू कोणाचा? अरे सुकाळीच्या, तुला विचारतोय मी. कान काय शिवलं काय तुझं?
हे जा म्हाताऱ्या, मी नाही सांगणार. सरपंच या बाहेर, इथं बाहेर थांबतो. लय हाय कडवं म्हातार. सर
बेन बावरच गेले.
म्हणजे शामराव कोणाचा आहे तुम्हाला माहित आहे?
अरे मला सगळं माहित आहे, त्याच्या बाच आणि माझं जुनं भांडण आहे. बरं ती जाऊ द्या, तुम्हाला काय पाहिजे?
तिने बाप्पा, तुमच्याकडे गाडगे बाबांचा फोटो आहे असं कळालेलं आम्हाला, म्हणून आम्ही आलतो. जरा वाईज पंचायतीत लागणार होता हो.
गाडगे बाबाचा फोटो माझ्याकडे कुठं आहे रे तवा?
अहो आप्पा, तुम्हाला त्यावेळी गाडगे बाबांचा पुरस्कार मिळाला बघा, तवाचा फोटो पाहिजे आम्हाला.
अरे ती त्याला 20 वर्ष झाली, ते आत्ता आठवतंय होय तवा मला. इथे कालचं आठवण झालंय.
पोरबाळ किती आहेत हे तर माहित आहे ना तुम्हाला?
काय म्हणलास?
<laughs> काय नाही, काय नाही. अहो ते फोटोच तेवढं बघा म्हणतोय असा रामू.
असल, पण त्या माळ्यावरच्या ट्रंकात असेल, शोधावा लागल. थांबा देतो, आलो शिडी घेऊन.
ते नव, मी चढू का माळ्यावर?
का माझं काय हातपाय तुटल्यात होय? अजून पण ह्या हातानं 50 किलोचं पोतं उचलतोय. बरं थांबा, आलो शिडी घेऊन.
बर.
आप्पा थांबा, मी घेतो सोडा, थांबा.
होय तिकडे. ह्या हातानं 50 किलोची पोती उचलली ती मी. हे काय आहे?
सरपंच बघा, 50-50 किलोची पोती उचलल्यामुळे कसं म्हातारा वाकून गेलं या.
अरे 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 बाबलीच्या, अरे
हा सोडा.
घे.
आईला शिडी बी मोडक्या बोड्याचीच आहे म्हाताऱ्यासारखी. सरपंच चढू काय?
कुठं? हा
वर माळ्याव
बाजूला.
पडतंय मरतय आता हे.
आप्पा तुम्ही व्हा बाजूला, मी रामूला चढवितो वर. तुमचं आता वय झालं या.
वय तुझ्या बाच झाला असेल. हा मागल्या महिन्यात मला एक स्थळ आलं होतं, म्याच नाही म्हणलोय त्याला. काय सांगतोय?
ए आप्पा त्या स्थळाचं राहून दे सरका बाजूला, आणि ते पेटी कुठे ठेवलं असेल तेवढं सांगा.
हा हा सांगतो थांब. वर हाय बघ इथं कोपऱ्यात.
कोपऱ्यात आहे.
हा आई.
येईल येईल.
हा हळू
रामभाऊ शिडी तेवढी बाजूला होय करा बघा.
हळू हळू. हा बाबा हांग अशी.
आप्पा एवढं जड आहे यात काय लोखंड बिकांड ठेवले सांगा काय? हा
अरे ही माझ्या लग्नातली पेटी 1953 सालची आहे आणि त्याचं हे कुलूप त्या काळी मी एक आण्याला घेतलं होतं आणि त्याची ही किल्ली. अरे तिच्या आईला किल्ली कुठेची आहे बरं?
आप्पा मी हुडकून देऊ काय किल्ली तुम्हाला?
हा अरे तो कशाला, माझं का डोळं फुटले तुम्ही? आत्ता सुद्धा ह्या डोळ्यानं लांब लांबच दिसतंय आणि त्या काळी 50 बायकातनं शालूला हुडकायचो मी. किल्लीचं काय घेऊन बसलायस? हा
काय असली लपडी बी करत होता सगळे.
हा अरे बांबलीच्या त्या माझ्या मालकीनेच नाव आहे शालू. हा आठवलं, किल्ली हाय आडखी, त्याला आडखी तर हाय माझ्या बंडीत. ह्यो ते वाढती का आणि ह्याची ती चावी, ही चावी पी त्या काळची आहे. हा असलं काय उडतोयस काय रामू?
बघू
जा तिकडे, घे तुझं तुझ.
ओपन करून देत.
ठेव घ्या फोटो.
एवढा बारका फोटो?
शेवच मिळाला होता मला.
आप्पा हे घ्या फोटो आणि घाला तुमच्या गादीत.
बांबलीच्या शिव्या देतेस मी? हा
शिवी नाही दिली आप्पा, गादीत घाला म्हटलं गादीत. तुम्हाला काय काय आलं? याला या म्हाताऱ्याच्या नादाला लागून उगाच अर्धा पाऊण तास वाया गेलाय म्हटलं. चला सरपंच उठा, चला चला चला.
उठा चला.
अरे पोरानू, ही पेटी तेवढी वर ठेवा की रे.
अय आप्पा, ती पेटी ठेवा खालीच, तुम्हाला आणि त्या पेटीला नेतो ना देऊ एक दिवशी.
याच कोणास ठाईक.
शामराव चला जाऊया.
हा आणि काय झालं त्या फोटोचं?
कुठला फोटो भेटतो 1856च्या बंडातलं ते कातरण एखादं दाखवायला, कातरांचा फोटो दाखवायला लागला.
मग येताना एक काम करायचं नाही का, त्या म्हाताऱ्याचं नरडत आपण याच नाही सका.
काय
असू दे की शामराव,
बरं ती ना सरपंच, मी काय म्हणते त्या मॅडमासने एकदा फोन लावून विचारा कवा फोटो पाहिजे आहे ती.
ही बी बरोबर आहे. मी असं करतो, ते मॅडमला एक फोनच लावतो, थांबा.
चालते चालते.
हॅलो.
हॅलो, हा हा मॅडम, वरमळवाडीचा सरपंच बोलतो या.
हा सरपंच साहेब बोला ना.
हा, तुम्हाला एक विचारायचं होतं, ते गाडगे बाबांचा फोटो केव्हा पत्र पाहिजे होतं तुम्हाला?
ते गाडगे बाबांचा फोटो वगैरे राहू दे, मी तुम्हाला त्या संदर्भात एक मेल पाठवलेला, तो पाहिला का तुम्ही? मिळाला का तुम्हाला तो मेल?
नाही हो मॅडम, केव्हा पाठवलाय सर?
मी कालच तो मेल पाठवला, तुम्ही एकदा चेक करा. ठेवते मी आता, बिझी आहे.
बर बर.
का हो, काय झालं, काय म्हणाल्या?
अरे रामू, त्या म्हणतात काय ते मेल का फेल पाठवला या, चेक करा.
हे आणि काय असतंय?
आईला मला वाटतंय आपल्या सगळ्या गावाचा नंबर आला असणार आहे आणि तिचं पत्र मॅडमने पाठवलं असणार आहे. चला बघूया आपण.
पर ते आणि कुठे येतं या?
अहो कुठं म्हणजे काय तुम्हाला माहित नाही बी, पत्र पोस्टात येतं या.
हा
हा, अरे पण त्या शिरप्यानं आपल्याला अजून टपाल दिलंच का नाही?
अहो कसा देईल तो, काय आपल्या पार्टीचा आहे बी. अहो त्याच्या अंगात लय पाणी आहे, त्या election ला का नाही त्याचं डोसकच फोडणार होतो, तुम्हीच अडवलं मला.
आता असू दे शामराव, उगाच लय राग राग करू नका असा. आता त्या शिरप्यासंग गोड बोलून ते मेल काय आलाय का नाही तो तेवढा त्याच्याकडनं घेऊया.
हा
घेऊया घेऊया,
हा
सरपंच, हे असल्या गावातल्या घाणीमुळं आमच्या पांदीच्या मुरमाचा निधी मागे राहिलाय. चला आत्ताच त्या मास्तरकडे जाऊया.
चला
असं म्हणताय सा,
चला चला
चला.
चल.
चला मग.
सरपंच तो बघा शिरप्या.
आईला सरपंच बहुतेक घरपट्टी आणि पाणीपट्टी मागायल्यात. वळवास आहे.
तो बघा आपल्याला बघून पळायला लागलाय.
होय काय?
अरे अरे मग बघताय काय? धरा त्याला,
पळा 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 पळा.
धरा धरा त्याला.
या शिरप्या थांब, पूजा या की या.
आलो आलो. अय शिरप्या थांब, तुला तुझ्या आईची शपथ आहे. शिरप्या थांब, आई नाही.
त्याला आई नाही,
अय शिरप्या थांब, तुला बाची शपथ आहे, थांब.
त्याला बाप पण नाही.
आईचा अय शिरप्या थांब थांब, तुला सरपंच शपथ आहे, थांब थांब, आलो थांब, पळा पळा.
काय त्याच्या,
काय कळेना.
सरपंच
काय झालं?
अरे काय नाही, नाडी निसटले.
तुमची नाडी आहे की?
अरे माझे नाव इजारीची नाडी निसटली.
सरपंच काय झालंय?
काय झालेलं नाही, जा त्या शिरप्याला धरता तेवढा, जावा.
आईला रस्त्याच्या सरपंचाने ह्यात बी पैसे खाल्ले वाटतंय.
ए, शिरप्या थांब थांब तुझ्या. उठ. ते कुठं आहे काय म्हणते त्याला?
आईला शामराव कसलं पळा असा पायाला भिंगरी बांधल्यागत.
हा होय,
हा ती काय मी बी पळाला असतो, रस्त्याला मुरुम टाकाय पाहिजे होता नुसता.
अय रामराव, तुमचं हित पण आहे का मुरमाचं? हा सरपंच विचारा याला.
होय होय. ए शिरप्या, त्या अधिकारी मॅडमनं पाठवलेला मेल कुठं आहे?
कसला मेल?
तो गावाचा नंबर आलाय तो मेल.
तुम्हाला कोण सांगितलं माझ्याकडे मेल आलाय म्हणून?
ए शिरप्या खोटं बोल नको, एका बुक्कीत टिंगुळ आणि तो मेल कुठं आहे सांग.
मेल काय पोस्टात येतोय बे?
हा
मेल मोबाईलवर येतोय.
अय शिरप्या खोटं बोल नकोस, मग असं आम्हाला बघून पळत का होतास?
अरे मला वाटलं तुम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टी मागायला म्हणून मी पळत होतो.
ए शिरप्या खोटं बोल नकोस, एकतर तुझ्या माग पळून पळून का नाही आमच्या छातीचं सेटिंग हल्लं या.
शामराव तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर आणा इकडे सरपंचाचा मोबाईल धावतो.
देव
सरपंच द्या मोबाईल दाखवतो तुझी
होय होय, ठीक आहे मोबाईल.
हिस्ट्री चेक करू नको त्यांची.
बघा ही बघा, हाय बघा.
ए शिरप्या, तुझ्या माग पळून पळून आम्हाला आता ते दमलू यालय. असं कर, तोच वाचून दाखव.
होय होय हा होय होय.
काय शामराव?
बघा यात असं लिहिलंय, ग्रामपंचायत होळबळवाडी यांना ग्राम अभियान स्वच्छताचा पुरस्कार देण्यात येणार नाही.
अरे तिच्या आईला आईला असं झालंय बी.
मग
सरपंच, आता काय करायचं?
आता काय करायचं काय? ही काय माझ्या हातात आहे वी?
आता तुमच्या हातात नाही तर मग कुणाच्या हातात आहे? हा, तुमच्या हातात असतंय काय नेमकं? आईला हिथं का नाही बोंबलत हिंडायला इथं गावात ना आम्हाला आणलंय सगळी. माझी कामं राहिली. त्या राम्याला सुट्टी होती ती त्याला थांबवून घेतला सा. त्या रामरावला तुम्ही बोंबलत तिथं धारा पाणी सोडून त्या मुरमाचं सोडून ते हिथं आला या, आणि तुम्ही इथं टाइमपास आमचा केला सा बिनकामाचा. एकतर तुम्हाला काय काम नाही, बाईच्या नादानं नाही ते धंदा करतायसा. चला आईला काय डोसक्याला ताप.
हे शामराव, उगाच लय बोलू नका सा. हे समजा नंबर बिंबर गेला, ह्यो समजा तुमच्यामुळे झालाय. चला आता द्या सोडून.
काय आमच्यामुळं गेलेला नाही.
वय वय चला चला.
तुझ्या आईला ह्यांचं दोस्त पण तसलं सगळेच तसलं. चला. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट्स करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाठवा. धन्यवाद.
धन्यवाद.